सोशल मीडियावरती एका आजारी गायीचा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे. शेतकऱ्याने आपल्या गायीसाठी जे केलेलं आहे ते पाहून अनेक लोकांनी कौतुक केलेलं आहे. आता या व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये नक्की काय झालेलं आहे ते पहा. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. शेतीबरोबर व्यवसाय म्हटलं की पशुपालन हा शेतकऱ्यांच्या आयुष्यात येत असतो. जर शेतकऱ्याने एका प्राण्यावर आपला जीव लावला तर तो त्या प्राण्यासाठी काहीही करू शकतो, असंच या व्हिडिओमधून काही दिसत आहे. व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की त्याची गाय काही कारणास्तव आजारी आहे. तिला उठता बसता येत नाही, तसेच ती काही दिवस घरापुढेच पडून होती. त्यामुळे चक्क शेतकऱ्याने तिला जेसीबीच्या पुढच्या बकेटमध्ये घेऊन तिला चारण्यास गेला. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की गायीला जिथं खावंसं वाटत आहे तिथे जेसीबीचे पुढचे बकेट नेलं जातं आणि त्यानंतर गायी मनसोक्त खाते. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे. शेतकऱ्याला उगाचच शेतकरी राजा असं म्हणत नाहीत असं सुद्धा बऱ्याचशा लोकांनी कमेंट्स केलेले आहेत. तुम्हाला याबद्दल काय वाटतं जरूर कळवा.